ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही, लोकसभेची, संसदेची निवडणूक आहे. या देशाची राज्यघटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. तिथे जाऊन घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, काही बिलं आणायची, काही नवीन नियम करायचे. तेवढा मोठा माणूस तिथे गेला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, कालच आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आपण थाटामाटात आणि हर्ष उल्हासात मोठ्या आनंदात आपण साजरी केली. आणि आज एक पंकजा मुंडे यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की मला निवडून द्या, मी तिथे जाऊन राज्यघटना बदलण्याचं काम करेन, असा तिचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. तर मित्रांनो, आपण जर कालच्या भीमजयंतीच्या उत्साहातून आपण जर जागे आज झाला असो तर आपण जागृत झालं पाहिजे की ह्या बीजेपीच्या कॅन्डिडेट ज्या पंकजा मुंडे आहेत, हिच्या वडिलांनी तर चांगलं काम केलेलं आहे, ओबीसी समाजातले आहेत आणि ओबीसी समाज हा संविधानाच्या चौकटीतून सर्व सुखसुविधा आणि राजकीय स्वातंत्र्य उपभोगता आहे. पण ह्यांची मानसिकता की कुठे रस्ताला गेलेली आहे का, याचं आत्मपरीक्षण ह्या पंकजा मुंडेंनी केलं पाहिजे. त्या काय बोलतात, त्या प्रचारादरम्यान काय बोलतात हे त्यांचं त्यांना भान नाही आहे का, ह्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. आणि हे आपण भीमसैनिकांनी हे त्यांना दाखवून दिलं पाहिजे. हे त्यांना ह्या वक्तव्याचा त्यांना जाब विचारला पाहिजे की ह्या असं वक्तव्य कसं करू शकतात. तुम्ही प्रचार करा, तुमच्या पक्षाचा प्रचार करा, स्वतःचा प्रचार करा, तुमच्या कामांचा प्रचार करा, त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही आहे. पण तुम्ही जर खुल्लम खुल्ला भर सभेमध्ये तुम्ही संविधान बदलण्याचं जर वक्तव्य करत असाल तर तिथल्या भीमसैनिकांनी जाऊन तिला जाब विचारला पाहिजे. आणि येत्या ह्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अशा कॅन्डिडेटला तुम्ही मतदान केलं नाही पाहिजे. तिला तिच्या तोंडावर सांगितलं पाहिजे की तुम्ही संविधान बदलण्याचं आणि सर्व तमाम दलित समाजाला तुम्ही जर पुन्हा गुलामगिरीच्या मार्गावर तुम्ही नेण्याचं जर काम करत असाल तर तुम्हाला आम्ही संसदेत पाठवण्याचा आम्हाला कोणतंही कारण दिसत नाही किंवा आम्हाला ते योग्य वाटत नाही. तर तिच्या समाजातील जो ओबीसी समाज आहे त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की ही जर तुमचा हक्क ती स्वतःच्या स्वार्थासाठी जर तू संविधान बदलण्याची भाषा करत असेल तर तुम्ही गुलाम होण्याची शक्यता आहे. कारण तुम्हीही ह्याच संविधानाच्या चौकटीत येऊन तुम्ही तुमचं स्वातंत्र्य, तुमचं आर्थिक सर्व जे काय आहे ते तुम्ही उपभोगता आहात. आणि बाबासाहेबांनी सर्व समाजासवेक हे संविधान लिहिलेलं आहे. सर्व वंचित समाजाला न्याय मिळावा, बंधुता मिळावी, समान हक्क मिळावा यासाठी संविधान लिहिलेलं आहे. जर अजूनही तुमचा अभ्यास नसेल तर तुम्ही एकदा पुन्हा गुलामगिरीच्या मार्गाने जात आहात एवढं मात्र नक्की आहे. आणि या पंकजा मुंडेचा निषेध करतो आणि या पंकजा मुंडेला आपण येत्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाडलं पाहिजे. आणि सर्व बहुजन समाजाला आवाहन करतो की हिला वोटिंग न देता हिला जाब विचारलं पाहिजे की तू संविधान बदलण्याची कशा वक्तव्य करू शकतेस? काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक व्हिडिओ पाहिला, त्यांच्या सभेमध्ये त्यांनी असं म्हटलंय की जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या धर्तीवर आले तरी ते संविधान बदलू शकत नाहीत आणि या संविधानमुळे आमचा पक्ष, आम्ही स्वतः आणि आमचं सर्व राजकीय करिअर हे संविधानमुळे अबाधित आहे आणि संविधानमुळे सुरक्षित आहेत. तर ही पंकजा मुंडे ही जी मानसिकता कुठल्या थराला गेलेली आहे याचा सर्व भीमसैनिक आणि आंबेडकरी आणि बहुजन समाजाने मोठ्या प्रमाणात हिला जाब विचारून हिला माफी ना मागायला भर सभेत लावलं पाहिजे असं मी सर्वांना आवाहन करतो. तसेच काल देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की निवडणुका जवळ आल्या की यांचेच लोक संविधान बदलण्याची भाषा करतात की BJP संविधान बदलणार आहेत. तर देवेंद्र फडणवीस यांनाही देखील विचारू शकतो की तुमच्या नेत्या काय बोलतायत त्याचाही तुम्ही ते जाब विचारा आणि अशा नेत्यांना तुमच्या पक्षातून हकालपट्टी करा आणि ह्यांना तिकीट देण्याचं काम करू नका, नाहीतर तुम्हाला आंबेडकरी जनता, बहुजन समाज हा तुम्हाला वोटिंग करणार नाही आणि तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. जय भीम, जय भारत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या पंकजा मुंडेची लायकी तुम्ही दाखवून द्या, हिला माफी लावायला लावा आणि हा <clears throat> संविधान बदलण्याचे जे वक्तव्य केलेलं आहे त्यांनी मागे घ्यायला लावा, तरच आपला हा विजय होणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय भीम.